हा असा पदार्थ आहे की तो तुम्ही कधी खाल्ला नसेल.
ऐकलंय पहिल्यांदाच.
मी पहिल्यांदाच खाणार आहे. प्रॉपर
तिखट किती आहे हे चेहऱ्यावरूनच दिसतंय.
मित्रांनो, आमच्या चिपळूणमध्ये ना आता एक कृषी प्रदर्शन भरवलं आहे आणि त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्र प्रकारच्या स्टॉल बघत आलो आहे आणि त्यामधला एक स्टॉल आहे ना तो मला जरा आकर्षित केला. फूड स्टॉल आहे की ज्याच्यावरती एक वेगळ्या प्रकारचा पदार्थ खायला मिळतोय. तर बघूया तो कसा आहे तो. ताई, कोणता कोणता पदार्थ आहे तुमच्याकडे सांगा. हा मी पहिला बघितला,
मासवडी, बटाटा भजी आणि पुड्याची वडी, आळूची वडी.
पुड्याची वडी.
हो, मासवडी,
अच्छा, आणि ही मासवडी. चालेल, मग आम्हाला काय माहितीये का, ही पुड्याची वडी ना?
पुड्याची वडी.
हा.
हो,
आणि हा कुठला पदार्थ आहे?
हा जामखेड.
मग आम्हाला ह्या दोन्ही डिश लावा. आता नाव ह्याचं मासवडी आहे, पण हे पूर्णपणे शाकाहारी अशी थाळी आहे.
मला वाटलं हार्ड असेल, पण सॉफ्ट आहे एकदम.
सॉफ्ट एकदम, टेस्ट एकदम डिफरंट आहे. म्हणजे कोकणात तरी नाही मिळते, एकदम युनिक टेस्ट आहे.
ये,
रस्स्यामध्ये बघूया,
जाम भारी.
मासवडी
एक नंबर लागते रे. हा रस्सा आहे ना, याच्यासोबत मस्त लागते.
ह्याच्यासोबत तर जास्त चांगली वाटते.
ही पुड्याची वडी आहे.
हम्म,
आपल्याकडे का बनवत नाही असे? मित्रांनो, हे पण युनिक आहे एकदम,
जाम भारी आहे.
म्हणजे अशी टेस्टच नाही कोकणात तरी कुठल्या पदार्थाची अशी टेस्ट नाहीये.
सत्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
मला या दोन बेस्ट वाटल्या.